श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? चांगले काम करणारा माणूस कधीच सन्मान मागत नाही. त्याचे कार्य त्याचे सन्मान पात्र बनवते. जीवनामध्ये रंग केवढे महत्त्वाचे तेवढीच भावना सुद्धा महत्त्वाची आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची संधी फक्त त्यालाच देतो ज्याच्यामध्ये क्षमता असते. माणूस 100 वर्ष जगला तरी स्मशानातच जातो आणि 100 कोटी मिळवला तरी स्मशानातच जातो हे विसरू नका. मोठमोठे बोलले तर मोठे होत नाहीत. छोट्या छोट्या गोष्टी समजावून घेणे म्हणजेच मोठेपणा. एक दिवस चांगले होईल असे समजून जगणारे म्हणजेच जीवन. जेवायला सगळ्यांना पाहिजे पण शेती करायला कुणाला नको. सावली सगळ्यांनाच पाहिजे पण झाडे लावायला कुणालाच नको. आई सगळ्यांना पाहिजे पण शेवटच्या क्षणाला तिला बघायला कोणाला होत नाही. माणूस लयच विचित्र. आपल्या ज्ञानाबद्दल अहंकार आहे आणि अहंकारबद्दल क्षमा नाही. कष्टाची वेळ येते, वाईट वेळ येते, पण वाईट जीवन नसतं. आपली चांगली वेळ येऊपर्यंत वाट बघावी लागते. शेवटी सगळं चांगलंच होईल असे मनात धीर धरावा लागतो. हेच खरे जीवन आहे. श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.